शहरात 250च्या वरती मंडळ असून देशातील प्रेक्षणीय स्थळे व मोठ्या मंदिरांच्या प्रतिकृती देखावे साकारण्यात येत आहे. बंगाल येथील 300च्या वर कारागीर यवतमाळ शहरात देखावे उभारत आहे. दर्डा नाक्यावरील शिवराय दुर्गा उत्सव मंडळाकडून यावर्षी उज्जैन येथील महाकाल मंदिराची प्रतिकृती तर वडगावमध्ये अयोध्येचे राम मंदिर उभारण्यात येत आहे. तर एकविरा दुर्गा उत्सव मंडळाकडून बालाजी मंदिर तर कुठे अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा आणि राजस्थानातील राणी महल, विठ्ठलवाडी परिसरात भुतिया महाल यासह इतर ठिकाणीही वेगवेगळे देखावे उभारण्यात येत आहे. हे देखावे बघण्यासाठी राज्यभरातून भाविक यवतमाळ शहरात येतात.
तर बघितलं तर आमच्या मंडळाला कमीत कमी 63 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि मागच्या वेळेस आम्ही एक पहाडाचा देखावा तयार केला होता. यावर्षी मग आम्ही मंदिराचा देखावा, राम मंदिराचा देखावा तयार केलेला आहे. आणि इथे आम्ही दरवर्षी कलकत्त्याहून कारागीर बोलवतो आणि यावेळेस आम्ही राम मंदिराचा देखावा तयार केला आणि मंडळाचे 250 ते 300 कार्यकर्ते 2 महिन्यापासून मेहनत घेत आहे आणि या मंडळाला आमचे देणगीदाते व मंडळाचं जे काही सहकार्य आहे त्याच्यामुळे आम्ही हा कार्यक्रम पार पाडतो. आणि आम्हाला जे काही देणगीदाते सहकार्य करतात आणि मंडळाचे कार्यकर्ते अहोरात्र मेहनत घेतात त्याचा हे आम्हाला परिश्रम मिळतं. आणि दरवर्षी आम्ही एकच काम करतो की नवीन नवीन देखावे दाखवायचा प्रयत्न करतो.
काय नाव तुमचं?
माझं नाव कैलास बावणे.